Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Just believe in yourself. Just believe in yourselfचा मराठीत अर्थ फक्त स्वतःवर विश्वास ठेवा होत आहे. Just believe in yourselfला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You have to just believe in yourself. दुसरा वाक्य आहे, If you just believe in yourself, so will others. तिसरा वाक्य आहे, You have to just believe in yourself. That's the secret of success. चौथा वाक्य आहे, Just believe in yourself and you will fly high.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.